तर शुभ सकाळ. सकाळचे साडेचार वाजलेत. आता आम्ही आंघोळ वगैरे करून फटाफट आवरून चहा वगैरे करून निघू, कारण आजचा प्रवास थोडा लांब आहे. सो सहा वाजताच आज पालखी निघणार आहे आपली. तर पुन्हा एकदा नमस्कार, जय श्रीराम, जय शिवराय. आणि आपल्या आंघोळ वगैरे झाले, आता आवरले, चहा वगैरे पण झाला आहे. इथं एक हॉटेल आहे, त्यांनी सगळ्यांसाठी चहाची सोय केलेली. सो आता काकड आरती चालू आहे. आरती वगैरे झाल्यावर मग एक दहा पंधरा मिनटात आपण निघूया इथून. आणि आजचा प्रवास थोडा जास्त आहे, वीस किलोमीटरचा आहे, बारडगाव ते चीलवडी. तर आज म्हणूनच लवकर उठून निघालो. आता इथून पुढे दोन तीन दिवस लवकरच उठायचं आहे. दोन तीन दिवसांनी तर एक स्टॉप आहे जो सत्तावीस किलोमीटरचा आहे, तर त्या दिवशी जवळजवळ तीन साडेतीनलाच उठावं लागेल सकाळी सकाळी. तर बघूया आता. सो फायनली आपण इथून निघालो आहे आता बारडगाववरून. आणि आता मध्ये दोन तीन स्टॉप आहेत, चहा जेवण वगैरे सगळ्यांसाठी. तर
चर्मरंगु लागे रोहिदासा संगे
बाय the way, हे लाल ड्रेसवाले जे दिसतात काका, इथे अजून पुढे दोन आहेत बघा, हे चौकदार आहेत. ह्यांचं काम आहे लोकांना गाईड करणं. रोडच्या एका ठराविक अंतरामध्ये ठेवावं त्यांना, कारण हायवे सो गाड्या वगैरे फास्ट असतात त्यासाठी.
अर्जुन नरनारायण
रामकृष्ण हरी बाबा. आपण जवळजवळ दोन किलोमीटरच्या पुढे आलो आणि इथे बघू शकता इथे आपल्याला चहाचा स्टॉप भेटलाय.
तुकाराम ज्ञानोबा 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 तुकाराम.
तो आता आपण पाथरवाडीमध्ये थांबलेलो. तिकडं एक भजन वगैरे झालं आणि नाश्ता होता तिथे, पोहे आणि भेळ होती. आता आपण पुढे दोन तीन किलोमीटरच्या अंतरावर राशीन गाव आहे, तिथं एकदा थांबणार आहे, कारण तिथं आता जेवण होईल आपलं, भजन पण होणार तिथे. जिथं जिथं आपण नाश्ता पाणी आणि जेवायला थांबतो तिथे भजन पहिलं होतं. सो आता तिथे जेवण वगैरे करून मग परत थोडंसं पुढे गेल्यावर एक मीटिंग होणार आहे.
आपल्या पुढच्या चार पाच दिवस जे आता आपले बाकी आहेत त्या रिलेटेड एक मीटिंग होणार आहे. मग ती मीटिंग पण जवळजवळ एक तासभर चालेल. मग आता बघू पहिलं इथं जेवण वगैरे भजन वगैरे होऊन किती वेळ लागतो इथं आपल्याला. आपण राशीन गावामध्ये पोचलो. इथं जे मंदिर आहे मागे दिसतंय, इथे आता आपलं भजन होईल आणि ही जी ओपन स्पेस आहे इथं पूर्ण जेवण होईल. हा ट्रक वगैरे बाजूला होईल आणि मग इथे भजन झाल्यावर जेवण होईल. वादवे अजून एक गोष्ट आहे, बरेच जण बोलतात की भजन वगैरे होतं तर त्याचा पण शूट टाकत जा, पण प्रॉब्लेम असा होतो की आपल्या दिंडीमध्ये पाच सहाशे लोक आहेत आणि त्यामध्ये जर पूर्ण भजन शूट करणं पॉसिबल नाही होत, कारण मोबाईल हीट होतो आणि त्यात अर्धवट भजन टाकण्यात पण अर्थ नाही. आणि जरी मी शूट करायला गेलो तर बरेच लोक आहेत, सगळीकडे असे पसरलेले असतात. सो जर मी असं मध्येच उभं राहिलो भज शूट करायला तर मग सगळे मागून ओरडत राहतात की साईडला हो, आम्हाला दिसत नाही वगैरे वगैरे. सो त्यामुळे मी टाळतोच, आता मी ते शूट करतच नाही. तर आता तुम्ही पण समजून घ्या काय कारण आहे त्याच्यामागे. आपली जेवणाची तयारी सुरू आहे आणि आजचा मेनू आहे आपला भाकर, आमटी आणि भात. आणि जेवतानाचा पण मेनू जेव्हा जेवायला बसतो तेव्हा पण व्हिडिओ काढायला थोडे अवघड जाते, कारण खूप गर्दी असते. सो धक्काबुक्की होते, त्यामुळे मी जेवताना पण व्हिडिओ काढायचं शक्यतो टाळूनच देतो. तर इथं अशा प्रकारे आपला ब- जेवायला बसायची अरेंजमेंट आहे. आता आपण राशीनमधल्या एका देवस्थानावर आलो. इथं जगदंबा देवीचं खूप मोठं मंदिर आहे. मंदिराच्या आतमध्ये शूट करायला भेटणार नाही, सो बाहेरूनच दाखवते. बाहेर तसे पण खूप मोठे बाउंड्री वॉल आहे, तो फक्त कळसच दिसतोय त्याच्यामुळे. ते स्टोन आर्ट चालू आहे, म्हणजे दगडांनी काय ना काय बनवतात, खूप मेहनत लागते. बघा. सो असं मंदिर आहे, काम चालू आहे वाटतं मंदिराचं ना. जगदंबा मंदिर. मंदिराचं काम जर बघितलं तुम्ही तर पूर्ण दगडाचं एकदम मजबूत. साईज बघा या दगडाचा किती मोठा आहे. असा इथून कळणार नाही पण खूप मोठी साईज आहे.
तीन चार दिवसात त्या जवळजवळ पाच पट पाऊस पडला तिथं. रोजच महाराज पाऊस पडतोय. चार पाच वाजले का वळवासारखा पाऊस येतो, म्हणून टेरेसचं काम थोडंसं मागं राहिले. सकाळी पाच वाजता आम्ही त्याला फोन करतोय, आजही त्याला फोन झालाय. सगळंच व्यवस्थित होईल आणि जे काही झालं असेल, माझं मत आहे का आपण सगळ्यांनी थोडंसं थांबत चला. शब्द हे हत्यार अतिशय वाईट आहे. सगळ्यांनी थांबावं आणि सगळ्यांनी गुन्हा गोविंदानं जावं आणि एक उद्देश एक ध्येय ठेवा शंकर.
हा ना. फायनली आपण आपल्या आजच्या डेस्टिनेशनकडे पोहोचलोय चिलवडीमध्ये. दिंडी अजून बरीच मागे आहे, आम्ही थोडंसं पुढं आलोय. आता पुढे जाऊन थोडं चहा वगैरे काहीतरी बघतो आणि मग दिंडी आल्यावर परत हरिपाठाला जाऊ. आणि बऱ्याच दिवसानंतर मला एक जोडीदार भेटलाच आहे, कार्तिक.
हाय.
तर आता जरा बरं वाटतंय, कोण ना कोण आहे आता जोडीला. सो फायनली झोपायची जागा पकडली आहे. इथं मागाची शाळा दिसते. आज इथं झोपणार आहे आम्ही. अं, पालखी अजून आली नाही, येते. अं, मग भजन वगैरे झाल्यावर रात्री जेवण वगैरे होईल. रात्रीचा शूट होईल का नाही होईल तर काय सांगता येत नाही, बघूया आता.